काल दिनांक 28 मार्च रोजी कन्या विद्या मंदिर घालवाड येथे वार्षिक पारितोषिक वितरण, इयत्ता पहिली प्रवेश पात्र मुलीच्या नावे कायम ठेवपावती वितरण आणि कलागुण दर्शन कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमासाठी तालुक्याच्या गट शिक्षणाधिकारी माननीय सौ भारती कोळी मॅडम, तसेच विस्तार अधिकारी माननीय श्री दीपक कामत साहेब, केंद्र प्रमुख माननीय श्री अण्णा मुंडे साहेब, गावचे सरपंच माननीय सुहास खाडे साहेब, उपसरपंच माननीय श्री अभिलाष कांबळे साहेब, पोलीस पाटील माननीय सौ सावित्री तोडकर मॅडम, कुमार विद्या मंदिर घालवाडचे मुख्याध्यापक श्री शरद सुतार सर, माननीय श्री लक्ष्मीकांत हंकारे सर, दोन्ही शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री शरद खाडे, माननीय सौ प्रियांका खोंद्रे, उपाध्यक्ष माननीय श्री नामदेव पाटील, सर्व सन्माननीय सदस्य श्री भीमराव कोगनोळे, श्री जितेंद्र निमगोडा, श्री सुनील पाटील, श्री शिवाजी थोरवत, श्री दत्तात्रय साळुंके सर, सदस्या सौ कांबळे, फडतारे, परीट, कोळी, शेख, खाडे, गावचे सर्व प्रतिष्ठित नागरिक, माननीय श्री देवातात्या इंगळे, माननीय श्री नामदेव थोरवत, माननीय श्री पांडुरंग खोंद्रे, माननीय राहुल गायकवाड, श्री हरिदास परीट, माननीय श्री सुनील खोंद्रे उपस्थित होते. इयत्ता पहिलीला नवीन प्रवेश घेणाऱ्या 20 मुलींना कायम ठेव पावती वितरण करण्यात आली. या ठेवीसाठी शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री प्रकाश रत्नाकर सर, माननीय श्री सुहास खाडे, सरपंच साहेब आणि SMCचे सर्व सदस्य आणि पालक यांनी मिळून प्रत्येक प्रवेशपात्र मुलीच्या नावे 2100 ठेवपावती करण्यात आली, जी 15 वर्षात दाम तिप्पट होऊन मुलीच्या शैक्षणिक भविष्यासाठी उपयोगी पडणार आहे. सर्व माननीय अधिकारी आणि पदाधिकारी यांनी सदर योजनेचं कौतुक केलं. असे उपक्रम शाळेच्या विकासात मोलाची भर घालतील, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. कन्या विद्या मंदिर घालवाड शाळेच्या विकासात नेहमीच प्रेरणा देणाऱ्या सर्व घटकांचे सहकार्य चांगले लाभले, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. Hirkani न्यूजकरिता राहुल गायकवाड, शिरोळ तालुका ग्रामीण प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.